नमस्ते, मी डॉक्टर संजय कुलकर्णी. माझ्याबरोबर माझे असोसिएट डॉक्टर पंकज जोशी आणि डॉक्टर चिन्मय उमरजी हे उपस्थित आहेत. आज सांगायचा असा आनंदाचा दिवस आहे. सांगायची गोष्ट अशी की एक 28 वर्षाची तरुण मुलगी सांगतात 3 वर्षापूर्वी आमच्याकडे आली. तिला लघवीच्या जागी साधारणपणे पिंगपॉंग बॉल एवढी एक गाठ होती आणि तिला इम्युनोथेरपी ट्रीटमेंट, बायोप्सी आणि इम्युनोथेरपी ट्रीटमेंट दिल्यानंतर ती गाठ विरघळली, पण ती गाठ आपल्याबरोबर त्या स्त्रीचा लघवीचा मार्गही घेऊन गेली. त्याच्यानंतर तिला 24 तास कंटिन्युअस म्हणजे सारखी लघवी गळत होती आणि दिवसातून सांगतात 10 ते 12 तिला पॅड बदलायला लागायची, आपण त्याला नॅपी असं म्हणतो. तर तिने मुंबईत अनेक ठिकाणी चौकशी केली आणि शेवटी ती पुण्यात आमच्याकडे एका सिनियर युरोलॉजिस्टने पाठवलं. तर मी आणि डॉक्टर पंकज जोशी, तिला पोटामध्ये नळी होती, आम्ही ती पहिल्यांदा काढून टाकली. पंकज जोशी आणि मी सांगता 22 साली पहिलं ऑपरेशन केलं आणि लघवीच्या मार्गाभोवतीची जी चमडी असते, कातडी असते, ते वापरून आम्ही लघवीचा मार्ग तयार केला. तर त्या मार्गाचा फायदा असा की तिला नॉर्मल जागेतून लघवी व्हायची, पण त्या मार्गातून केस यायची, पण ते आम्ही कापू शकत होतो. पण तिचं गळणं काही लघवीचं थांबलं नव्हतं. साधारणतः 6 महिने गेल्यानंतर आम्ही कृत्रिम स्नायू, ज्याला आर्टिफिशियल स्फिंक्टर म्हणतात, त्याची किंमत साधारणतः 7-8 लाख रुपये असते, तर तो आम्ही लघवीच्या तोंडाभोवती घातला. त्याला ब्लॅडर नेक असं म्हणतात. ओपन ऑपरेशन करून अतिशय अवघड ऑपरेशन होतं आणि ते झाल्यानंतर पेशंट पूर्ण बरी झाली, म्हणजे तिचा लघवीचा कंट्रोल परत आला.
मी डॉक्टर चिन्मय उमरजी आणि आता संजय सरांनी सांगितल्याप्रमाणे ती गरोदर झाल्यानंतर साधारण 12 आठवड्यापासनं म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये ती यायला लागली आणि मग तिसऱ्या महिन्यामध्ये आपण काही गोष्टींची पूर्वसूचना घेण्याचा प्रयत्न केला. काही आधुनिक टेस्ट्स असतात, जसं पॅपे आणि PLGF नावाच्या हॉर्मोन्स आपण तिच्या पाहिल्या आणि तिला प्रेग्नन्सीत BP येणार का, शुगर येणार का, तिची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होणार का, याचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला. ह्या मुलीला योनी मार्गाच्या इथे बऱ्यापैकी सर्जरी झालेल्या होत्या, त्यामुळे संजय सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण आधीपासूनच ठरवलं होतं की हिची शक्यतोवर अंतर्गत तपासणी म्हणजे इंटरनल एक्झामिनेशन जी आपण करतो ती टाळायची आहे आणि मग त्याच्याकरता सोनोग्राफीच्या माध्यमातून आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करता येतील त्या पाहिल्या. ती बरीच वर्ष खूप वेगवेगळ्या औषधांवर होती, ज्याच्यामुळे तिला प्रेग्नन्सीमध्ये बाळाला परिणाम व्हायची शक्यता, कधी कधी बाळामध्ये व्यंग यायची शक्यता ही किंचित जास्त असते. त्याचा आपण अत्याधुनिक सोनोग्राफीच्या माध्यमातून अंदाज घेतला आणि मग डिलिव्हरीच्या वेळेला ह्या स्फिंक्टरला, जसं आपण ऐकलं की तो एक तर खूप महाग असतो आणि तो बसवणं हे काही साधं सोपं काम नाही, परत एक ऑपरेशन आहे, तर त्या स्फिंक्टरला इजा न होऊ देता आपल्याला कशी डिलिव्हरी करता येईल याच्याकरता सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. पंकज सर तर जातीने स्वतः उमरजी हॉस्पिटलला आले आणि त्यांनी सिझेरियनच्या वेळेला आम्हाला मदत.